नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तुम्ही थंबनेलवर पाहिली असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जे ज्यांनी स्वतः फॉर्म भरले त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. तर भगिनींनो, आपण नारी शक्ती दूत ॲपमध्ये जर पाहिलं तर आपण एक जुलैपासून जे फॉर्म भरले होते तर ते सगळे फॉर्म आपले बहुतेक म्हणजे जवळजवळ नव्वद टक्क्याच्या वर आपले फॉर्म हे मंजूर झालेले आहेत. पण भगिनींनो, लक्षात ठेवा, आपले जरी फॉर्म मंजूर झाले असतील, जरी अप्रूव्ह झाले असतील, म्हणजे आता वैयक्तिक जरी असतील त्यांनी देखील लक्ष द्या आणि आपल्या अंगणवाडी कर्मचारी असतील त्यांनी देखील या व्हिडिओकडे लक्ष देऊन पूर्ण ऐका. तर आपल्या सगळ्यांना काय करायचं आहे, जरी आपले फॉर्म मंजूर झाले तरी बरेचसे लोकांमध्ये पूर्णतः माहिती नसते. आपण फॉर्म भरले ते मंजूर झाले, परंतु त्यांच्यामध्ये जर ही गोष्टची अपूर्णता असेल तर त्यांना पैसे त्यांच्या खात्यात पडणार नाही. तर ती गोष्ट कोणती, तर सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुम्ही बहुतेक व्हिडिओ पाहिले असतील, बहुतेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन दाखवण्यात आलं असेल की अशा पद्धतीने जा, ह्या स्टेपने जा आणि खात्याला बँकला आधार लिंक आहे का तर ते बघा. तर माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आपण आपल्याकडे जेवढ्या लाभार्थ्यांचे फॉर्म आपण भरले असतील, जेवढ्यांचे फॉर्म मंजूर झाले असतील किंवा पुढे भविष्यात भरणार असतील, तर यांच्यासाठी देखील एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यांनी बँकेला आपलं आधार कार्ड लिंक केलं आहे का हे खात्री करायला त्यांना सगळ्यांना बँकेत पाठवा. त्यांना लिंक झालेला आहे का याची खात्री करायला लावा, अन्यथा त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता जे पोर्टल सुरू झालं आहे तर पोर्टलसाठी पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की पोर्टलला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांचं आधार कार्डवर मोबाईल नंबर हा लिंक असेल त्यांचंच पोर्टलमध्ये हा फॉर्म भरला जाणार आहे किंवा सबमिट होणार आहे. त्याच्यामुळे अजून आपल्याकडे एकतीस ऑगस्टपर्यंत साधारणतः जर म्हटलं तर आपल्याला तारीख किंवा फोन नंबर हा अपडेट करायला चार ते पाच दिवस लागतात. तर तुम्ही आधी ज्यांचे फॉर्म बाकी असतील त्यांना देखील सूचना देऊन ठेवा की तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर हा लिंक करून आणा आणि त्याचसोबत बँकेला देखील तुम्ही आधार कार्ड हे लिंक करून आणा तरच तुम्ही फॉर्म भरायला या. या देखील सूचना तुम्ही लाभार्थ्यांना देऊन ठेवा, जेणेकरून आपण भराभर काम करत सुटले परंतु आपला देखील वेळ वाया जाईल आणि त्यांचा देखील वेळ वाया जाईल. म्हणून आपला आणि त्यांचा दोघांचा जर आपल्याला वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही सर्वप्रथम ज्यांचे फॉर्म मंजूर झाले असतील त्यांना बँकेमध्ये पाठवा आणि त्यांना सांगा की तुमचं आधार कार्ड हे लिंक झालं किंवा नाही हे तुम्ही लगेच चेक करा आणि झालं नसेल तर तुम्ही लगेच ते आधारला लिंक करा, बँकेला लिंक करा, अकाउंटला ही सूचना द्या. आणि ज्यांचे नवीन फॉर्म भरायचे तर त्यांना देखील आधार कार्डवर मोबाईल नंबर हा लिंक करून आणायला सांगा आणि नवीनसाठी आता बँकेला देखील लिंक करण्यासाठी सांगा आधार. तर या दोन गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने आपले कर्मचारी असतील त्यांनी देखील करून घ्यायच्या सूचना देऊन आणि ज्यांनी वैयक्तिक फॉर्म भरले असतील त्यांनी देखील करून घ्यायचे आहेत, अन्यथा आपल्याला मंजूर होऊन देखील पैसे मिळणार नाहीत. तर जे मला माहीत पडतं किंवा जी सत्यता आहे ती मी चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर भगिनींनो, या सूचनांचा आपण गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि आपल्या लाभार्थ्यांपर्यंत हा निरोप पोहोचवावा, एवढीच माझी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगणं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.